मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या शॉपिंग सेंटर नूतनीकरणाचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. सातपूर पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांची अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या शॉपिंग सेंटर नूतनीकरणाचे भूमिपूजन उत्साहात संपन्न झाले. भूमिपूजन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून सहकार उपनिबंधक संदीप जाधव, सहकार अधिकारी प्रदीप महाजन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा यांनी केले, तर प्रास्ताविक माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक विजय बंधुरे यांनी केले. यावेळी व्हाईस चेअरमन अनिल सोनवणे, माजी चेअरमन आणि संचालक दिलीप बंधुरे, संचालक कांतीलाल बंधुरे, सौ सुलोचना एकनाथ तिडके, सौ सत्यभामा शिवाजी वाघ, छगनराव बंधुरे, सुनील मौले, नितीन बाळा निगळ, अमर काळे, श्रीमती शांताबाई आहेर यांनी उपस्थितांचे संस्थेतर्फे स्वागत केले. कार्यक्रमास मंडल अधिकारी प्रशांत तांबे, तलाठी श्री शेटे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, गोरक्ष सोनवणे, रूपचंद गोवर्धने, रामनाथ मुंदडा, रुपेश मुंदडा, किसनराव विधाते, एकनाथ तिडके, मोहन काळे, गणेश मौले, सुरेश बंधुरे, चंद्रकांत विधाते, जगदीश भट्टड, किशोर भट्टड, हर्षल तिडके, रवींद्र काश्मीरे, योगेश मालुंजकर, ज्ञानेश्वर निगळ, प्रदीप निर्वाण, मच्छिंद्र बंधुरे, अनिल मौले, निलेश बंधुरे, चंद्रकांत निर्वाण, भीमानंद काळे, काळू काळे, माधुरी मौले, माया काळे, राजाराम पाटील निगळ, शांताराम निगळ, गणेश निगळ, शिवाजी मटाले, तसेच श्री निगळ, सोनवणे, घाटोळ, बंधुरे, मौले, विधाते, काश्मीरे, तिडके आदी उपस्थित होते. सुनील मौले यांनी सूत्रसंचालन केले.
आपले सन्मानचे संपादक रवींद्र साहेब यांचा सत्कार दिलीप बाबू.
समोर हो, समोर.
सातपूर विकास संस्थेच्या आजच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेब, माझे सहकारी महाजन, या संस्थेचे सर्व संचालक मंडळ आणि सभासद. पूर्वी विकास संस्थेची जी स्थापना होती ती मूळ त्यावेळी शेतकरी होते त्यांना कर्ज पुरवठा करण्यासाठी होती. त्या काळात इतर होता म्हणून ह्या एक त्रिस्तरीय संरचना शासनाने केलेली होती. काळ जसा बदलला, शहरीकरण जसं वाढलं, तसं हळूहळू शेतीची संख्या कमी कमी होत गेली, नागरीकरण वाढत गेलं. आता केंद्र शासनाची आणि शासनाची भूमिका अशी आहे की ह्या सर्व संस्थांनी त्यांच्या पारंपरिक कर्ज पुरवठा वितरण ह्याच्या व्यतिरिक्त त्यांचा हा उपक्रम आहे, तो तसाच उपक्रम त्या अनुषंगानं खूप स्फुरणीय आहे. तर मी ह्या संस्थेला भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि संस्थेच्या संचालक मंडळाने सभासदांनी काम करावं अशी मनोकामना व्यक्त करतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.